नमस्कार. Paisa Yeke Paisa या अर्थविषयक marathi YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. लोकेशन थोडंसं चेंज आहे, पण मी आहे, मैं हूं ना. <laughs> थंबनेल तुम्हाला लक्षात आलं नसेल, कारण मी थंबनेल थोडंसं डिस्क्लोज केलेलं नाही. पण त्या विषयाकडे जाण्याआधी मी थोडासा रिकॅप म्हणून, कारण कसं आहे की जो विषय आपण घेतला होता तो विषय आज कदाचित संपेल, म्हणजे बऱ्यापैकी क्लिअर होऊन जाईल. त्यासाठी गेल्या दोन व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं की सिबिल म्हणजे काय, सिबिल ही कंपनी काम काय करते. त्यानंतर त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये म्हणजे व्हिडिओ क्रमांक 7 आणि व्हिडिओ क्रमांक 8मध्ये आपण बघितलं की सिबिल काय आहे, सिबिल कंपनीचं काम काय आहे आणि सिबिल स्कोअर काय आहे. त्यामध्ये आपण बघितलं सिबिल स्कोअर चांगला कोणता, सिबिल स्कोअर वाईट कोणता, बँक loan कधी देते, बँक loan rejection कधी करते वगैरे. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर माझी एक नम्र विनंती आहे की तो व्हिडिओ क्रमांक 7 आणि 8 एकदा तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला सिबिल आणि सिबिल स्कोअरबाबत बऱ्यापैकी माहिती मिळेल. आणि त्यानंतर तुमचा सिबिल स्कोअर जो आहे तो किती आहे, काय आहे, त्यानुसार तुम्ही लोन अप्लाय करू शकता का, किती तुम्हाला लोन मिळू शकेल, याची बरीच उत्तरं जी आहेत, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर आजच्या या नवीन विषयाला पोहोचण्याआधी, म्हणजे नवीन विषयापर्यंत पोहोचण्याआधी मी त्याची एक पार्श्वभूमी तयार करतो. पार्श्वभूमी म्हणजे काय थोडक्यात, की तुम्हाला एक असं समजूया की loan सँक्शन झालेलं आहे. म्हणजे बघा, 1 लाख रुपयाचं आपण कन्सिडर करू, साधं सिम्पल loan, पर्सनल loan असू द्या किंवा एक छोटंसं काहीतरी लोन असेल, तर ते लोन तुम्हाला सँक्शन झालं. क्रेडिट कार्डचं लोन कन्सिडर करावं तर 1 लाख रुपयाचं लिमिट होतं ते वगैरे. आता ते 1 लाख रुपयाचं जे तुम्ही लोन घेतलेलं आहे, तुमचा EMI वगैरे चालू आहे, जो काय ठरलेला होता, बँकेने ठरवून दिला होता EMI, तो तुम्ही भरताय, काही महिने तुमचं व्यवस्थित चालू आहे. पण अचानक असं झालं की थोडासा इकॉनॉमिक क्रंच आला, इन्कम सोर्स जो आहे त्याच्यावर बॅड इफेक्ट आला, तो इन्कम सोर्स स्टॉप झाला, कमी झाला, काहीतरी असं घडलं की ज्याच्यामुळे आता तुम्हाला EMI भरणंसुद्धा थोडंसं अवघड जायला लागलं. ही कंडिशन जर तुम्हाला फील करायची असेल आणि फक्त अनुभवायचं असेल, म्हणजे अगदी काहीही तुम्हाला अगदी त्यामध्ये प्रॅक्टिकली न हे करता जर आठवायचं असेल, फील करायचं असेल तर कोरोना काळ आठवा. त्या कोरोना काळामध्ये जगाचा सगळा आर्थिक क्रंच क्रिएट झाला होता. मार्केटमध्ये पैसा देणारे सुद्धा द्यायला तयार नव्हते आणि आपलाही सोर्स जो आहे तो पूर्णपणे थांबला होता. आपले EMI भरणं थांबलं होतं. ती कंडिशन आठवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी काय म्हणतोय. अशी कंडिशन आली की तिथं आता तुम्हाला तुमचे EMI भरण्याची सुद्धा ताकद नाही, काहीतरी तुमचा असा प्रॉब्लेम झाला.
मग आता काय करणार? म्हणजे आपल्या कुटुंबाचं उदरनिर्वाहन जे आहे ते चालू ठेवायचं, त्याच्यासाठी पैसा लागतोय. जे loan घेतलं आहे त्याचा EMI भले तो 2,500 असू द्या, 3,000 असू द्या, 5,000 असू द्या, 6,000 असू द्या, what ever, 1-2 लाखाचं loan असेल तर त्या दरम्यान तुमचा EMI असेल, मग तो सुद्धा तुम्हाला भरायची आता म्हणजे भरण्याची ऐपत नाही, अशी कंडिशन आली. काय होईल? तुम्ही हळूहळू हळूहळू काय कराल, तुमचं जे फ्रस्ट्रेशन आहे, जे टेन्शन आहे ते वाढायला सुरुवात होतं. इन्कम वाढत नाही आहे झटक्यात, पण EMIचं व्याज, EMI bounce झाल्यामुळे त्याचे लागणारे चार्जेस ते दर महिन्याला वाढत चालले, ही कंडिशन येते. आणि मग पहिले 3 EMI bounce झाले की बँक तुम्हाला नोटीस, लिगल नोटीस पाठवते. लिगल नोटीसमध्ये स्पष्टपणे सांगते की हे सर तुमचे मागच्या 3 महिन्याचे EMI bounce झालेले आहेत, काय करताय तुम्ही? फोन करतील, नोटीस पाठवतील. तेही झालं, त्यानंतर तुम्ही असे 2-3 महिने पुढे ढकलत नेले, सर भरतो मी, काहीतरी अमाऊंट करतो पे, असं करत करत का होईना पुढे तुम्ही ढकलत नेलं, ती रिकव्हरी डिपार्टमेंटकडे तुमची केस जाते. म्हणजे रिकव्हरी डिपार्टमेंटकडे तुमची केस गेल्यानंतर तिथून रेग्युलर तुम्हाला फोन चालू होतात. अगदी नॉन बँकिंग असू द्या किंवा खाजगी बँका असू द्या, नॅशनलाइज बँका असू द्या, आता किती अधिकृत आहे, किती अनधिकृत आहे, काय आहे हा विषय वेगळा आहे, पण त्या रिकव्हरी डिपार्टमेंटचे लोक काय करतात, त्या तुमची केस जी आहे ती 6 महिने अशी तुम्ही पुढे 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 EMI ढकलताय, पैसे भरत नाहीत, असं झाल्यानंतर एजन्सी नेमतात. एजन्सी नेमतात म्हणजे त्यांच्या एजन्सी असतातच रिकव्हरीच्या, आणि ते पुन्हा तुम्हाला फोन करायला चालू करतात. दररोज वेळ कुठलीही पाळली जात नाही, म्हणजे त्यांना गाईडलाईन RBIने दिलेली आहे, पण तरीसुद्धा ते किती पाळतात हे सगळ्यांना माहिती आहे. अशी कंडिशन येते, संध्याकाळपर्यंत कधीही फोन येतो, सकाळी उठल्यानंतर फोन येतो, दुपारी तुम्ही ऑफिसमध्ये असाल, इकडे तिकडे असाल, फोन येतो. म्हणजे अख्खा दिवस तुमचा जो आहे तो त्या कर्जाच्या फोनला तोंड देण्यामध्येच जातो. समोरून ती व्यक्ती औदार्याने बोलत असेल, सौदार्याने बोलत असेल, नसेल, हे सगळं तुम्हाला झेलायला सुरुवात होते. म्हणजे ती कंडिशन जी आहे ना ती फार वाईट कंडिशन होते आणि त्याचा परिणाम आपल्या कौटुंबिक स्वास्थ्यावरती सुद्धा होतो. आणि मग काय होतं, समोरचा पुन्हा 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 तुम्हाला फॉलोअप घेत असतो आणि त्या फॉलोअपमधून मग काय करता तुम्ही, थोडीफार अमाऊंट जे आहे ते भरता. मग त्यांचा एजंट येतो, ती पावती भरतो, तुम्ही काय अमाऊंट आहे ती भरता. तुम्हाला वाटतं चला ठीक आहे, चला एखाद महिना पुन्हा फोन येणार नाही. हे हो करत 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 काय होतं, 1 ते 1.5 वर्ष तुम्ही असंच पुढे ढकलत नेता. इन्कम सोर्स वाढत नाही, इकडे मात्र चार्जेस आणि EMI आणि ते व्याज हे वाढतच चाललेलं असतं. ही कंडिशन जी आहे ती क्रिटिकल कंडिशन तुमच्या बाबतीत येते. आणि मग असंच तुम्ही 1-1.5 वर्ष पुढे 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 ढकलत नेल्यानंतर मग शेवटी काय होतं, कोणीतरी, मग एजन्सीचा माणूस असेल किंवा बँकेचा माणूस असेल किंवा रिकव्हरी डिपार्टमेंटचा माणूस असेल स्पेशली, तो तुम्हाला फोन करतो किंवा तुम्हाला भेटतो. त्यावेळी तो तुम्हाला एक सजेशन देतो, सजेस्ट करतो की सर आता एक काम करा, तुम्ही 1 ते 1.5 वर्ष झालं पैसे भरत नाही आहेत किंवा जे भरतायत ते फार नॉमिनल आहे, त्याच्यामुळे तुमचं loan तर काय परतफेड होईना, जे काय तुम्ही पैसे भरले ते तुमचे सगळे चार्जेस आणि व्याजापोटीच गेलेले आहेत. आता एक काम करा, तुम्ही हे loan जे आहे ते सरळ सेटल करून टाका. आणि हा आहे आजचा विषय. म्हणजे मी एवढा वेळ जे तुम्हाला काय सांगितलं की त्या हेक्टिकपर्यंत तुम्ही येता, त्या पॅनिकनेसपर्यंत तुम्ही येता की अरे काय हे रोजची कटकट, काय रोज ते फोन घ्यायचे, कधी कधी मोबाईल स्विच ऑफ करून ठेवावा लागतो, कधी कधी मी इथे नाही, मी मीटिंगमध्ये आहे, मी अमुक ठिकाणी आहे, मी तुम्हाला उद्या कॉल करतो, तुम्ही मला उद्या कॉल करा, असे कितीतरी कारणं हे अमुक तमुक सगळं झालेलं असतं, पण तुम्हाला टेन्शन हे वाढतच असतं. तुम्ही कसे तरी कसे तरी कसे तरी पुढे दिवस ढकलत असता. आणि ही कंडिशन मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी आलेली असते. कारण ह्याच्यामागे तुमची मानसिकता अशी नसते की पैसे भरायचे नाही आहेत, पण एखादी अशी इमर्जन्सी क्रिएट होते, अशा कंडिशनमध्ये तुम्ही येता की इन्कम सोर्सच स्टॉप झाला, इन्कम सोर्सच कमी झाला आहे की तुम्ही पुढची जी देणी आहेत ती तुम्ही देणी देऊ शकत नाही, इच्छा असेल तरीसुद्धा. मग अशा वेळी तुम्हाला असं वाटतं ह्याच्यातून कधी मला मुक्ती मिळेल किंवा कधी मी याच्यातून सुटेन, असा पॅनिकनेस क्रिएट होतो. आणि नेमकं 1-1.5 वर्ष तुम्ही असे पुढे ढकलत गेल्यानंतर तो मॅनेजर म्हणा किंवा तुम्ही तो रिकव्हरी ऑफिसर म्हणा किंवा एजन्सीचा माणूस म्हणा, तो तुम्हाला हे सजेस्ट करतो की सर ते 1-1.5 लाखाचं तुम्ही 1 लाख loan घेतलं होतं, पण आता व्याजापोटीच 1.5 लाख रुपये रक्कम झाली आहे तुमची, तुम्ही काय करा, सरळ ते सेटल करा, हे loan सेटल करून टाका, आम्ही केस जे आहे ते बंद करतो, तुम्ही निवांत व्हाल. विचार करता घरामध्ये सुद्धा बरेच सगळेच पॅनिक असतात, तुम्ही स्वतः पॅनिक असतात, कधी सुटका होईल असं तुम्हाला फील म्हणजे व्हावंच वाटत असतं आणि कोणाला रोज ते हेक्टिक घ्यावं वाटेल सांगा ना. मग तुम्ही काय करता, ठीक आहे, मग सेटलमेंट म्हणजे काय करायचं सर सांगा. मग सेटलमेंट म्हणजे काय, तर आता आधी तुम्हाला मी पुढचं जे सांगतोय त्याच्या आधी मी तुम्हाला हे सांगतो की जर ही वेळ, हा टप्पा जर तुमच्या ओळखीच्या मित्राबाबत किंवा तुमच्या रिलेटिव्हबाबत असा आला असेल, तुमचा रिलेटिव्ह कोणताही या टप्प्यावर आला असेल, तुमचा मित्र या टप्प्यावर आला असेल किंवा तुमचा मुलगा असेल, तुमचे वडील असतील, तुमचा भाऊ असेल, तुमची बहीण असेल, तुमचे नातेवाईक कोणीही असतील, तर मी तुम्हाला अगदी हात जोडून विनंती करतो की सेटलमेंटसाठी घाई करू नका. हा व्हिडिओ त्यांना पाठवा, शेअर करा, बघू द्या आणि मग नंतर निर्णय घ्या. म्हणजे मी अगदी त्याला रामबाण उपाय सांगतोय किंवा मी फार मोठी वेगळी माहिती सांगतोय अशातला भाग नाही, पण जर शक्य असेल तर त्याच्यावरती उपाययोजना जी मी पुढे सांगतोय ती जर तुम्ही केली तर तुमचा काहीतरी नक्कीच फायदा होईल. तो काय होईल ते तुम्ही आता पुढे ऐकत राहा.
नक्की शेअर करा न विसरता. आणि एखाद्याला थोडंसं इकॉनॉमिक क्रंचमधून म्हणा किंवा फ्युचर इकॉनॉमिक कंडिशनसाठी जरा व्यवस्थित ठेवा. असो, तर तो समोरचा व्यक्ती तुम्हाला म्हणतो की तुम्ही 1-1.5 लाख रुपये जे तुमचं व्याजासह झालेलं loan आहे ते तुम्ही सेटल करून टाका. तुम्हालाही ते पॅनिकनेसमुळे वाटत असतं ह्याच्यातून एकदा सुटलेलं बरं. आणि मग तो म्हणतो एक 30 भरा, चला 20,000 रुपये तुमचे माफ करतो. तुम्ही म्हणता मी जर एक 30 भरू शकत असतो, मला 5,000 रुपये EMI भरता येत नाही, एक 30 जर मी भरू शकत असतो तर 20,000 अजून कोणाकडून तरी घेऊन मी क्लोजर केलं असतं, ते लोनच क्लोज केलं असतं ना. बरं, समोरचा मग पुन्हा बार्गेनिंग करतो, ठीक आहे सर ते काम करा, चला तुमचं व्याज वगैरे जे आहे ते आम्ही थोडंसं राईट ऑफ करू किंवा माफ करू, काय त्याचे शब्द वापरेल तो, 1 लाख तरी भरा. मग तो तुम्ही म्हणता नाही सर माझी एवढी कंडिशन बॅड आहे की मी ते 1 लाख रुपयेसुद्धा नाही करू शकत आहे, तुम्ही आणखीन काय करू शकता का बघा तुमच्या लेवलला, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेशन लेवलला तुमचे काय अधिकार असतील ते बघा वगैरे वगैरे. असं करत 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 समजा गृहीत धरा अगदी 50% सुद्धा ते घ्यायला तयार होतात. म्हणजे अनुभवाने सांगतो, बऱ्याच जणांकडून मी हे ऐकलेलं आहे, बऱ्याच जणांच्या सेटलमेंटमध्ये काय घडलं आहे काय झालं आहे हे मी बघितलं आहे, म्हणून मी हे सांगतो की अगदी 60, 65, 70 हजार, 75 हजारामध्ये सेटलमेंट होतं 50% अमाऊंटवर. बँक लॉसमध्ये नसते, कारण ऑलरेडी तुमचे जेवढे काय EMI तुम्ही पे केलेले असतात त्यामध्ये नॉमिनल व्याज हे सॉरी नॉमिनल मुद्दल कमी करून जास्तीत जास्त व्याज काढून घेऊन बँकेने बऱ्यापैकी पैसे तुमचे तुमच्याकडून काढून घेतलेले असतात. असो, तो भाग व्यवहाराचा. पण याच्यामध्ये समजा ठरलं की 60-65 हजार किंवा 70,000 75,000 जी काय XYZ तुमची अमाऊंट ठरली की ही अमाऊंट भरली की तुमचं loan जे आहे ते आम्ही सेटल करून देतो. मग तुम्ही काहीतरी इकडे दागिने विकता किंवा कोणाकडून आणखीन उसने घेता, बिनव्याजी घेता, व्याजी घेता, जे काय असेल तुमचं तुम्ही व्यवहार करता आणि तिथून ते एक 60-65 हजार 70 हजार जी अमाऊंट ठरली आहे ती त्या बँकेला, त्या मॅनेजरला, रिकव्हरी ऑफिसरला देता, म्हणजे अकाउंटला भरता थोडक्यात. आणि मग त्या अगेन्स्टमध्ये ती एजन्सी असेल, म्हणजे खाजगी म्हणजे त्यांनी हायर केलेली एजन्सी असेल किंवा रिकव्हरी ऑफिसर असेल वगैरे, बिहाफ ऑफ the बँक सेटलमेंटचं एक लेटर काढतो आणि त्या सेटलमेंटच्या लेटरमध्ये हे स्पष्ट लिहितो की अमुक अमुक ह्या व्यक्तीला आपण 1 लाख रुपये loan दिलं होतं, पण ही परतफेड करू न शकल्यामुळे, परतफेड करू न शकल्यामुळे व्याजासह ही अमाऊंट 1 ते 1,50,000 झाली, परंतु आता आम्ही ही 75,000मध्ये सेटल करत आहोत वगैरे वगैरे. जो काय त्यांचा मॅटर असतो तो ते लिहितात, त्यांचा स्टॅम्प सिग्नेचर असतो ते हे रिकव्हरी किंवा एजन्सीचं, आणि इकडे त्या तुमची साईन सिग्नेचर असते की तुम्ही ॲक्सेप्ट करताय सगळ्या टर्म अँड कंडिशन वगैरे, हे सेटलमेंट तुम्हाला मान्य आहे असे सिग्नेचर घेतात, ते लेटर तुम्हाला मिळतं, तुम्ही ती अमाऊंट जमा केली की तुमचं loan सेटल झालं. सेटल झालं म्हणजे नेमकं काय झालं की आता इथून पुढे फोन यायचे बंद होतात. रिकव्हरी ऑफिसर, रिकव्हरी जो तुमचा करणारा डिपार्टमेंटचा बँकेचा माणूस असतो त्याचे फोन बंद होतात, एजन्सीचे फोन बंद होतात, पण लगेच होत नाहीत. माहितीसाठी सांगतो, एक ॲडिशनल याच्यामध्ये एक टिप सांगतो. जे लेटर आहे ते एक आठवड्याच्या आत, म्हणजे असा टाईम फ्रेम म्हणून नाही, पण तुम्ही जेवढं लवकर कराल तेवढं जास्त लवकर रिलीफ मिळेल. ते लेटर घेऊन तुम्ही त्या बँकेमध्ये जा. बँकेमध्ये गेल्यानंतर कुठल्याही, जर आता तुम्ही डायरेक्ट क्रेडिट कार्ड तुमच्या कोणत्या अकाउंटच्या अगेन्स्ट काढलं तिथे जा डायरेक्ट, काही काही प्रॉब्लेम नाही. ABC बँक आहे ना, कुठली ABC बँक ब्रँचमध्ये आहे, हवं तर ते जास्तीत जास्त तुमच्या ब्रँचमध्ये जा म्हणून सांगतील, पण तिथे जा. गेल्यानंतर ते लेटर जे आहे ते लेटर त्या मॅनेजरला द्या, सर मी हे अमाऊंट जे आहे ती भरलेले आहे आणि हे loan माझं सेटल झालं आहे, ते अपडेट करा. ज्या दिवशी ते अपडेट होतं, अर्थात मी तुम्हाला मगाशी म्हटलं की सेटलमेंट करण्याची घाई करू नका, परंतु अगदी शेवटचा शेवटचा मार्ग म्हणजे मला सेटलमेंटच आहे तरच तुम्ही करा असं मी म्हणेन. पण ज्या दिवशी तुम्ही सेटलमेंट करता, तुमचं loan सेटल करता, त्याच दिवशी सिबिलकडे रेकॉर्डला तुमच्या loan settlement असा रिमार्क लागतो. आणि एकदा हा रिमार्क लागला की पुढची 7 वर्ष किमान, किमान म्हणतोय, बऱ्याच जणांकडून तर ऐकलं मी 10-10 वर्ष जे आहे ते सेटलमेंट जे आहे ते क्लिअर झालेलं नाही, ऐकलंय मी. मग 7 वर्ष तरी किमान तुम्हाला कुठलीही बँक loan ऑफर करत नाही. तुम्ही 7 वर्षामध्ये तुमची इकॉनॉमिक कंडिशन चांगली झाली, सिबिल स्कोअर हळूहळू वाढला, तरीसुद्धा तुम्हाला loan ऑफर करत नाही. त्याच्या पाठीमागं कारण आणखीन एक महत्त्वाचं असं आहे की तुमचे ज्यावेळी EMI bounce झालेले असतात त्याचवेळी तुमचा जो स्कोअर आहे तो 600पर्यंत किंवा त्याच्याही खाली आलेला असतो. आणि ज्या दिवशी सेटल तुम्ही ते loan करता त्या दिवशी एका झटक्यात 75 ते 150 पॉईंट सिबिल स्कोअर डाऊन होतो. मग तुमचा जर 600 जर तो डाऊन झालेला असेल तर आणखीन 150 पॉईंट आपण मॅक्झिमम जर गृहीत धरला तर तुम्ही कितीवर आला? 450वर. 450 तुमचा सिबिल स्कोअर असल्यानंतर मला सांगा कोणती बँक तुम्हाला loan देईल? म्हणजे पुढची 7-8 वर्ष 10 वर्ष तुमची इकॉनॉमिक क्रंचची कंडिशन जी आहे ती कायम राहणार. म्हणून त्याच्यासाठी सांगितलं की हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना ही आधी माहिती द्या की घाई करू नका. मग काय करायचं, मग आता पर्याय काय? पर्याय तुम्हाला सांगतो.
पर्याय स्पष्ट आहे. जसे तुमचे 2-3 हप्ते बाउन्स झाले किंवा तुम्हाला नोटीस यायला लागली, तुम्ही सरळ बँकेमध्ये जायचं न घाबरता. loan घेतलंय मान्य आहे, काय पाप केलेलं नसतं, तुमची कंडिशन तुम्ही स्वतःहून ओढवली आहे किंवा ती नॅचरली आली आहे किंवा काही ॲक्सिडेंटली आली आहे, डझंट मॅटर, पण तुम्ही त्या कंडिशनमुळे परतफेड करू शकत नाही आहे अशी कंडिशन आहे. तुम्ही विलफुल डिफॉल्टर नाही आहेत, म्हणजे तुम्हाला ते म्हणतात ना की मला भरायचंच नाही आहे त्यामुळे मी भरत नाही, असं नाही आहे. तुमची कंडिशन बॅड झाली आहे म्हणून तुम्ही भरू शकत नाही, असं जे आहे ते तुम्हाला समजत असतं, बरोबर आहे ना. म्हणून तुम्ही न घाबरता तिथे बँकेमध्ये जा, मॅनेजरला भेटा आणि स्पष्टपणे क्लिअर करा की सर, तुमच्या मला एजन्सीकडून, रिकव्हरी ऑफिसरकडून फोन येतात की 1,50,000 माझं loan झालेलं आहे व्याजासह वगैरे, पण आता तुम्हाला मी विनंती करतो की यापुढे ही लिमिट फायनल करा आणि इथून पुढे मला व्याज वाढवू नका वगैरे वगैरे. रिक्वेस्टली ऐकू शकतात. जर ट्रॅक रेकॉर्ड तुमचं चांगला असेल आणि तुमची जर खरोखरीच, शेवटी काय हो, मॅन्युअलच आहे ना, तीही माणसंच असतात, आपणही माणूसच असतो, त्यांनाही व्यवहार व्यवस्थितच करून घ्यायचा असतो, तुम्हालाही व्यवहार व्यवस्थित ठेवायचा असतो. पण कंडिशनमुळे ही जी कंडिशन येते त्या कंडिशनला आपण कसं फेस केलं पाहिजे हे आपण पण ठरवणं गरजेचं असतं. त्यावेळी मग तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करा की सर मला वेळ द्या, एक टाईम फ्रेम ठरवून द्या, त्यामध्ये मला या 1.5 लाखाचे काही टप्पे करून द्या की ह्या महिन्यामध्ये मी एवढे भरावेत, त्या महिन्यात तेवढे भरावेत, असं करत करत भले मला 1-1.5 वर्ष अजून जाऊ द्या, पण मला हे टप्पे करून द्या, मी परतफेड करायची माझी इच्छा आहे, तयारी आहे, मी करतो, काहीतरी करतो. आणि असं करत करत पैसे भरत भरत त्या टप्प्यांच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही loan क्लोज करू शकता. आणि मग loan क्लोज केल्यानंतर भले तुमचा जर त्या EMI बाउन्समुळे सिबिल स्कोअर खाली आला असला तरी loan सेटलमेंटचा रिमार्क तुमच्या रिपोर्टवर नसल्यामुळे, सिबिल रिपोर्टवर नसल्यामुळे एक चान्स तुम्हाला चांगला मिळतो की तिथून पुढचे व्यवहार व्यवस्थित ठेवा, इकॉनॉमिक कंडिशन वाढवण्याची, चांगली करण्याचा प्रयत्न करा आणि त्यातून तो सिबिल स्कोअर पुन्हा वाढल्यानंतर पुन्हा बँका तुम्हाला म्हणतील तुम्हाला loan हवं आहे का. लक्षात आलं? म्हणून मी तिथे त्या थंबनेलमध्ये डायरेक्ट असं क्लिअर केलं नाही की तुम्ही असं असेल तर वगैरे, म्हणून मी तिथं लिहिलं की तर तुम्हाला किमान 7 वर्ष बँक loan ऑफर करणार नाहीत त्या सेटलमेंट या शब्दामुळे. लक्षात आलं? म्हणून सेटलमेंटचा कधीही विषय निघाला, सेटलमेंट कधी करावी, माझं स्पष्ट आणि अगदी क्लिअर म्हणणं आहे. वाईट नाही सेटलमेंट, काय करणार, म्हणजे अगदीच काही वाईट निर्णय तुम्ही घेण्याऐवजी सुटका करून घेतलेली कधीही उत्तमच ना, बरोबर ना? लक्षात आलं असेल मी काय बोलतोय ते. पण मला इथून पुढे loan घ्यायचंच नाही, माझं वयच 50-55 आलं आहे, आता पुढची 7 वर्ष म्हणजे 60-65ला मी जातोय, मला आता पुढे काय loan घेऊन मी करणार वगैरे अशी कंडिशन असेल, ठीक आहे, करून टाका सेटलमेंट, निवांत राहा. पण जर तुम्ही 25-30मध्ये असाल, 40च्या आतमध्ये असाल आणि पुढे काही घडामोडी करायच्या, तुम्हाला आर्थिक व्यवहार चांगले करायचे, तर सेटलमेंट करून आत्ताच बँकिंगचा मार्ग, बँकिंगमधून मिळणाऱ्या सुविधांचा, लोनचा मार्ग जो आहे तो स्टॉप करून घेऊ नका. बस एवढंच मला तुम्हाला या निमित्ताने, या व्हिडिओच्या निमित्ताने सांगायचं आहे. म्हणजे एकूणच एवढा वेळ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की सेटलमेंट हा सिबिल रिपोर्टमध्ये शब्द आल्यामुळे आपण अगदीच कुठलंही loan भरण्यास पात्र किंवा loan परतफेड करण्यास असमर्थ आहोत असा समज बँकांचा होतो आणि बँका loan द्यायला टाळाटाळ करतात, नव्हे त्या देतच नाहीत. म्हणून सेटलमेंट करण्याची घाई न करता ते क्लोजर करण्यासाठी बँकेबरोबर बोलून तुम्ही काय मार्ग निघतोय का याच्यासाठी प्रयत्नशील राहावं असं मला वाटतं. तर बराच वेळ न घेता आता मी थांबतो इथे, कारण ते त्या कंडिशनमधून जाणाऱ्याला हा सगळा अनुभव जो आहे तो पाठ आहे, मला माहिती आहे. पण जे नवीन आहेत, ज्यांना खरंच आता माहिती नाही आहे या गोष्टी, त्यांच्यासाठी ही नक्कीच एक टीप की सेटलमेंटसाठी डायरेक्ट लगेच तयार न होता loan क्लोजरसाठी तयार व्हा. अशा मित्राबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा की जो या टप्प्यावर आलेला आहे की loan closure करण्यासाठी प्रयत्न करावा की तात्पुरता रिलीफ मिळवून निवांत राहावं म्हणून सेटलमेंट करून शांत व्हावं. या म्हणजे टप्प्यावरती बऱ्याच वेळा निर्णय घेणं फार कठीण असतं. मी प्रॅक्टिकली म्हणजे असं तुम्हाला आता बोलताना मी सांगतोय, पण प्रॅक्टिकली काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स किंवा काय फिलिंग्ज असतात हे फार भयानक आहे. पण घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, सगळ्या सगळ्या गोष्टींचा मार्ग हा निघत असतो. पण प्रयत्नशील आपण त्या बाजूने, त्या दिशेने राहावं की ज्यामुळे आपला पुढचा मार्ग जो आहे तो खडतर न होता थोडासा सुटसुटीत सुखकर होईल. धन्यवाद. इथपर्यंत तुम्ही जर थांबला असाल, बघितला असाल व्हिडिओ, तर भेटू अशाच माहितीपूर्ण किंवा असाच प्रेरणादायी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, तुमचा सिबिल स्कोअर चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा, लोनची परतफेड वेळेवर करत राहा आणि चांगली कामं करा. गरिबीतून बाहेर पडून श्रीमंतीत या, श्रीमंतीतून अतिश्रीमंतीत जा, पण चांगलं लाईफ जगण्यासाठी नेहमी प्रयत्न करा. Thank you, धन्यवाद.